हॅलो फ्रेंड्स, Laxmi blouse डिझाईन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप छान अशी स्लीव्ज डिझाईन दाखवणार आहे. तर स्लीव्जची उंची आहे 10 इंच. मी 1 इंच एक्स्ट्रा घेते आहे मार्जिनसाठी. इथे 8.5 इंच घेतला आहे मी. 5.5 इंचाचा दंडघेर आहे. 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे मार्जिनसाठी. इथे मी 3 इंच घेऊन डाऊन केलं आहे. स्लीव्ज कट करून घेतले आहे मी. आता आपल्याला ब्लाऊज पीसचा कपडा घ्यायचा आहे आणि तिकडच्या साईडला एक, इकडच्या साईडला एक असं पकडून चुन्या टाकून घ्यायचे आहे आपल्याला. एक तिकडच्या साईडला आणि एक इकडच्या साईडला अशा चुन्या टाकून घ्यायच्या आहे. व्यवस्थित अशा चुन्या टाकून घ्यायच्या आहे. 5 किंवा 6 अशा चुन्या टाकू शकता तुम्ही. मी इथे 6 घेतले आहे. आता आपल्याला दुसऱ्या साईडला पण अशाच चुन्या टाकून घ्यायच्या आहे. दोन्ही साईडने सेम चुन्या टाकून घ्यायच्या आहे. साडीचा जो छोटा काठ निघाला होता तो आपल्याला जॉईन करायचा आहे. छोट्या काठापासून पण खूप छान स्लीव्ज डिझाईन तयार होते. एक्स्ट्राचा जे कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे.
आता आपल्याला अस्तर स्लीव्जवरती ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. व्यवस्थित असं एकावर एक ठेवून व्यवस्थित शिलाई करून घ्यायची आहे. दाबटीप द्यायची आहे आपल्याला, दाबटीप देऊन घ्यायची आहे. खूप छोटा काठ निघाला होता या ब्लाऊज पीसचा. व्यवस्थित अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे. वरती पण आपल्याला दाबटीप द्यायची आहे. तुम्ही इथे लेस पण लावू शकता. अस्तर आपण बरोबर कट केलं होतं त्याच्यावरती टिप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी सगळीकडे टिप मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपल्याला याला मणी लावून घ्यायचे आहे. 5 किंवा 6 अशा चुन्या टाकू शकता तुम्ही. व्यवस्थित असे दोन्ही साईडचा कपडा पकडून मणी लावून घ्यायचा आहे. असं दोन्ही साईडचा कपडा पकडून मणी लावून घ्यायचा आहे.
व्यवस्थित असं. खूप सोपी आहे ही डिझाईन. मी सर्व मणी लावून घेतले आहे. तुम्हाला ही स्लीव्ज डिझाईन कशी वाटली लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अशाच नवनवीन डिझाईनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.